नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आषाढी एकादशी जवळ आहे आणि एकादशी म्हटली की सगळ्यांचाच उपवास असतो आणि प्रत्येक घरात उपवासाचे बरेच पदार्थ होत असतात आणि त्यात sabudana खिचडी ही हमखास बनते. पण ती खिचडी केव्हा केव्हा आपल्याला हवी तशी होत नाही. काही वेळा sabudana भिजवताना पाणी जास्त होते म्हणून खिचडी चिकट गोळे होतात, काही वेळा तेलकट होते. तशी होऊ नये. sabudana कोणत्याही क्वालिटीचा असला तरी sabudana खिचडी मौसूद आणि मोकळी होण्यासाठी आणि अगदी कमी साहित्यात झटपट होण्यासाठी काही टिप्स मी इथं सांगितलेल्या आहेत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता इथं मी 1 कप sabudana घेतलेला आहे. आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी करतो तोच sabudana मी इथं घेतलेला आहे. आता आपल्याला याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील स्टार्च वगैरे सगळं निघून जाईल. अशा पद्धतीने sabudana व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. नंतर आता याला आपण मोठ्या पसरट भांड्यामध्ये भिजवणार आहोत. त्यासाठी 1 कप मी इथं sabudana घेतलेला आहे, तर पाऊण वाटीच आपल्याला पाणी इथं घ्यायचं आहे. पाऊण वाटीच्या वर पाणी घ्यायचं नाही, म्हणजे 1 ते 2 सेंटीमीटर पाणी साबुदाण्याच्या वर येईल इतपतच पाणी साबुदाण्यामध्ये घ्यायचं आहे. आता इथं sabudana कसा भिजवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथं मी रात्रभर sabudana भिजत घातलेला होता. आता तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर 3 ते 4 तासासाठी sabudana भिजवायला घ्यायचा, पण तो त्यामध्ये पाणी हे कोमट करूनच टाकायचे, गरम वगैरे नाही टाकायचं. कोमटच पाण्यामध्ये sabudana भिजवायला टाकायचा, म्हणजे तो व्यवस्थित भिजतो. आता बघू शकता किती छान sabudana फुललेला आहे. हे बघा, एकदम मोकळा मोकळा असा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. हे बघू शकता, व्यवस्थित परफेक्ट भिजला गेलेला आहे. आणि साबुदाण्यामध्ये खाली तळाशी अजिबात पाणी नाही आहे, एकदम मोकळा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की sabudana भिजवताना केव्हाही पसरट भांड्यामध्ये sabudana भिजत घालायचा, छोट्या भांड्यामध्ये भिजत घालायचा नाही. पसरट भांड्यामुळे sabudana व्यवस्थित भिजला जातो, व्यवस्थित फुलतो आणि मोकळा मोकळा असा होतो. आता मी तुम्हाला परत एक वेळा पाण्याचं माप सांगते. sabudana भिजत घालताना मी इथं 1 कप sabudana घेतलेला होता आणि पाऊण कपच मी पाणी घेतलेलं होतं, त्याच्यावरती पाणी घ्यायचं नाही. आता बघू शकता आपला sabudana व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता आपण साबुदाण्याची पुढची तयारी बघूया. तर त्यासाठीचे साहित्य बघणार आहोत. तर इथं मी 1 कप साबुदाण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. मी याची साल काढून घेणार आहे. तुम्हाला जर साल काढायची नसेल तर तशी तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता.
नंतर आता इथं मी छोट्या साईजचे 2 बटाटे उकडून घेतलेले होते, ते घेतलेले आहे. नंतर इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे. नंतर इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता आपण साबुदाणा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे व इथं 3 ते 4 चमचे मी तेल टाकून घेणार आहे. तेलाचं प्रमाणही आपल्याला कमीच घ्यायचं आहे. जास्त तेलामुळे खिचडी तेलकट होते. तेलाऐवजी तुम्ही तूपही टाकू शकता. तर यामध्ये उकडून घेतलेले बटाटे सोलून घेतले मी. नंतर त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत व त्याही मी तेलामध्ये आता व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यामुळे बटाट्यांना मस्त रंगही येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. आता तुम्ही जर बटाटे शिजवलेले नसतील तर कच्चे बटाटे टाकायचे असतील तुम्हाला तर अशाच फोडी करून 2 ते 3 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि त्यावर झाकण ठेवून एक वाफ आणून घ्यायची आहे, म्हणजे बटाटे व्यवस्थित शिजले जातात. आता मी बटाट्यांवर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं होतं. नंतर मी त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे व ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित त्या परतल्यानंतर बटाटे आणि मिरच्या एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटही घातलं तरी चालेल, त्याचीही साबुदाणा खिचडी खूप छान बनते आणि टेस्टी लागते. आता यामध्ये मी साबुदाणा टाकून घेणार आहे. आता इथं मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते व त्याची साल काढून घेतलेली होती व ते व्यवस्थित मिक्सरमधनं त्याची बारीक अशी भरड करून घेतलेली आहे. जास्त बारीक करायचं नाही तर कुठं कुठं असे शेंगदाण्याचे तुकडे दिसले पाहिजे, असेच आपल्याला शेंगदाणे बारीक करायचे आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा साखर घालून घेतलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल असं कमी वाटत असेल, पण जसं आपण याला परतत जाणार आहोत तसं तसं ते व्यवस्थित साबुदाणा शिजत जाईल व ते व्यवस्थित असा मोकळा मोकळा होत जाईल, बघू शकता आपण. आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नंतर मीडियम करून घ्यायची आहे. आपल्याला मध्यम गॅसवरच ही साबुदाण्याची खिचडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता इथं मी भाजलेल्या शेंगदाण्यांमधून थोडेसे शेंगदाणे राहू दिलेले होते, ते यामध्ये टाकून घेणार आहे. असे खाताना असा एखादा शेंगदाणा जर दाताखाली आला तर तो खूप छान लागतो. परत एक वेळा मी अजून ही खिचडी व्यवस्थित परतून घेणार आहे. आपल्याला एकूण 5 ते 7 मिनिटं अशीच खिचडी परतून घ्यायची आहे. आणि खिचडी परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हलक्या हातानेच खिचडी परतायची, म्हणजे एकदम अशी चमच्याने अशी दाबून खिचडी परतायची नाही आहे, तर मोकळ्या अशा हलक्या हाताने खिचडी परतायची. आता बघू शकता खिचडीचा रंग एकदम बदलून गेलेला आहे, ट्रान्सपरंट सारखी वाटते खिचडी. आपण यावर झाकण ठेवलेलं नव्हतं. झाकण ठेवल्यानंतर खिचडी थोडी चिकट सारखी होते, त्यामुळे मी इथं झाकण ठेवलेलं नाही आहे. आता आपली खिचडी तयार आहे व मी गॅस बंद करून घेणार आहे आणि प्लेटमध्ये तिला सर्व करून घेणार आहे.
आता बघा, आज आपण इथं अगदी मोकळी अजिबात चिकट न होणारी साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघितलं. आता इथं एक टिप मी तुम्हाला सांगणार आहे. काही वेळा साबुदाण्यामध्ये भिजवताना पाणी जास्त होते किंवा काही वेळा साबुदाणा पाणी जास्त शोषत नाही आणि बाकीचं पाणी साबुदाण्यामध्ये तसंच राहतं. तेव्हा काय कराल तर साबुदाणा एका चाळणीमध्ये ठेवून तो मोकळा करून घ्यायचा. नंतर त्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून 5 मिनिटं पंख्याखाली ठेवून घ्यायचं. त्यामुळे तो थोडा कोरडा होईल आणि नंतरच मग साबुदाणा करायला घ्यायचा. आता हे बघा, इथं मी मिरच्या ठेवून घेतलेल्या आहे. साबुदाण्याबरोबर अशा मिरच्या, तिखट मिरच्या खूप छान लागतात आणि त्यावर थोडंसं मीठ असं टाकून घ्यायचं, म्हणजे खूप छान टेस्ट येते मिरच्यांची. इतर पदार्थही असतात आणि ही साबुदाण्याची खिचडी खूप छान लागते. एक वेळा तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर तुमची खिचडी खूप छान मोकळी अशी सुटसुटीत चिकट न होता एकदम टेस्टी होईल. तेव्हा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.